जय शिवराय मित्रांनो, आपण आपल्या हळदीच्या प्लॉटमध्ये आहोत. जर आपली हळद बुरशी लागत असेल, पिवळी पाने पडत असतील किंवा हळदीच्या मुळ्या काळ्या झाल्या असतील, तुम्ही उकरून पाहू शकता. अगोदर त्या हळदीच्या मुळ्या जर काळ्या पडल्या असतील, म्हणजे पांढऱ्या मुळ्या जर मृत झालेल्या असतील, तर तिला नवसंजीवनी देण्यासाठी एक बायोफॅक्टर कंपनीचे खूप चांगले औषधं आहेत. मी स्वतः माझ्या शेतामध्ये सोडलेली आहेत ही औषधं, तुम्ही बघू शकता. आज चौथा दिवस आहे औषधं सोडून, खूप हिरवीगार झालेली आहे ही हळद. हे तीन प्रकारचे औषधं आहेत हे. यामध्ये G one P S G one P S P म्हणून हे एक औषध आहे मित्रांनो. त्यानंतर त्यानंतर हे बेलम एस टू म्हणून औषध आहे, हे पण ड्रिपमधून सोडायचं आहे. त्यानंतर I I N चक्र हे एक औषध आहे बायोफॅक्टर कंपनीचं. ही खूप हळद मित्रांनो पिवळी पडली होती आणि हिच्या मुळ्या जवळपास डेट झाल्या होत्या, सर्व मुळ्या काळ्या पडल्या होत्या. तर हिला हे तिन्ही औषधं एकरी तीन लिटर या प्रमाणात सोडलेले आहे. तुम्ही बघू शकता हिची खूप ग्रीनरी आलेली आहे या हळदीवर. आता सगळीकडे बघू शकता चांगल्या प्रकारची ग्रीनरी आणि हिच्या मुळ्या पण सक्रिय झालेल्या आहेत. पांढऱ्या मुळ्या भरपूर वाढलेल्या आहेत मित्रांनो. हिच्या पांढऱ्या मुळ्या जवळपास सर्व काळ्या पडल्या होत्या, म्हणजे इनॅक्टिव्ह झाल्या होत्या मित्रांनो. ह्या औषधानंतर चार ते पाच दिवसामध्ये हिच्या पांढऱ्या मुळ्या भरपूर वाढलेल्या आहेत आणि पूर्णपणे हिच्यावर ग्रीनरी आलेली आहे आणि हिची अन्न घेण्याची क्षमता या पांढऱ्या मुळ्याची भरपूर वाढलेली आहे. खूप चांगला रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो या औषधाचा. हे औषध जवळपास दोन एकरची किट चार हजार रुपयाला पडते. एक एकर हळदीला खर्च दोन हजार रुपये आहे या औषधाच्या तीन बाटल्याचा.